नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय झणझणीत चमचमीत अशी दोडक्याची रस्सा भाजी पाहणार आहोत. तर इथे 2 चपात्याऐवजी तुम्ही 4 चपात्या खाल, इतकी चविष्ट, खमंग आणि झटपट तयार होणारी ही दोडक्याची रस्सा भाजी नक्की एकदा ट्राय करा. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक दोडका घेतलेला आहे. तर हा दोडका कवळाच घ्यावा. तर अशा प्रकारे तोडून पाहावा, लगेच तुटला तर हा कवळा आहे असं समजावा. तर हा दोडका स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे आणि वरची ज्या शिरा आहेत त्या हलक्या हाताने काढून घेणे, पूर्ण अशा नाही काढल्या तरी चालतील, कारण आपला दोडका हा कवळा आहे, स्वच्छ आहे. तर सोल्याने हलक्या हाताने अशा प्रकारे त्याच्या शिरा काढून घेऊन मी मध्यम आकाराच्या ज्या फोडीत आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही ओभट किंवा गोल काप केले तरी चालते. तर मी अशा प्रकारे छान चौकोनी काप करून घेत आहे. तर आपला हा सर्व दोडका कट करून झाल्यानंतर यासाठी इथे मी अर्धी वाटी भिजवलेले मूग घेतले. त्या भिजवलेल्या मुगाने अतिशय अप्रतिम या दोडक्याच्या भाजीला अप्रतिम अशी चव येते. तर ह्यासाठी एक वाटण बनवे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुके खोबरे घेतले आहे 2 चमचे, लसूण पाकळ्या 8 ते 9 आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि पाणी न टाकता हे आपल्याला वाटून घ्यायचे आहे. तर आपले हे वाटण तयार आहे. तर हे वाटण तुम्ही कोणत्याही भाजीला वापरू शकता. तर इथे कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेणे. तेलाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी अर्धा लहान चमचा, जिरे अर्धा लहान चमचा, कढीपत्त्याची काही पाने, हिंग घेतलेला आहे पाव लहान चमचा. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर जे आपण वाटण तयार केलेले होते लसूण, खोबरे, कोथिंबीरचे, ते यामध्ये टाकून अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं, जेणेकरून लसणातील कच्चेपणा निघून जाईल. तर अशा प्रकारे छान मसाला इथे परतून आपण घ्यायचा आहे. आणि परतून झाल्यानंतर इथे आपण जे भिजवलेले मूग होते ते ह्यामध्ये मिक्स करणे, तसेच दोडक्याच्या फोडीही छान यामध्ये टाकून आपल्याला 1 मिनिटभर मूग व दोडक्याच्या फोडी परतून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही नक्की भाजी ट्राय करा. भाकरी जर खाणार असेल तर कुस्करून खाल, इतकी खमंग झणझणीत भाजी तयार होते. तर अशा प्रकारे छान परतून झाल्यानंतर सुके मसाले घालूया. तर इथं कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 1 चमचा, रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर, धने पावडर 1 चमचा, तसेच हळद घेतले पाव लहान चमचा. हे सर्व मसाले 1 मिनिटभर परतल्यानंतर आपल्याला गरम पाणी टाकायचे आहे. इथे तुम्हाला जितका रस्सा पाहिजे तितके इथे गरम पाणी वापरणे. तर इथे मी 1.5 ग्लास गरम पाणी घेतलेले आहे. गरम पाणी टाकल्याने लवकर भाजी तयार होते, तसेच आपल्या ह्या रस्स्याला तरी छान येते. मीठ टाकलेले आहे चवीनुसार. मीठ छान मिक्स करून झाल्यानंतर ह्याला एक उकळी येऊ द्यायची आहे दणदणीत. आणि उकळी आल्यानंतर इथे गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमवर ठेवून भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट टाकायचे आहे 2 ते 3 चमचे. आणि तेही छान मिक्स करून झाल्यानंतर छान अशा प्रकारे मिक्स करून घेणे आणि गॅसची फ्लेम अतिशय कमी करून झाकण ठेवून दोडका आपल्याला हा 9 ते 10 मिनटं शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मस्त आपला हा दोडका शिजलेला आहे. मुगही छान मस्त शिजलेले आहेत. तर ही दोडक्याची रस्सा भाजी तयार आहे. नक्की एकदा ट्राय करा. अतिशय सोपी पद्धत आहे, चवीला अप्रतिम आहे. न खाणारे मागून खातील इतका हा मस्त दोडक्याचा रस्सा बनलेला आहे. हिरव्या मुगामुळे या दोडक्याच्या भाजीला अतिशय अप्रतिम अशी चव येते. नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनल अशा बऱ्याच सोप्या रेसिपीही अपलोड झाल्या त्याही नक्की पहा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.